श्री स्वामी समर्थ. पितृपक्षामध्ये महत्त्वाची तिथी भरणी श्राद्ध. आता भरणी श्राद्ध म्हणजे काय, भरणी श्राद्ध कसं करावं, कोणाचं करावं, त्याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ सगळा बघा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. 27 नक्षत्र असतात, त्यातले एक नक्षत्र भरणी नक्षत्र, त्याचे स्वामी यमदेव आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर श्राद्ध पक्षात महत्त्वाचं म्हटलं, श्राद्ध पक्ष म्हटलं की आपल्याला भीती वाटते. आपल्याला श्राद्ध घालायचं आहे, ते कसं घालावं, माझ्याकडून काही चुकी झाली तर, पितरांच्या सेवेची चुकी झाली तर ते मला माफ करतील का, मला कुठले दोष नाही लागणार. सगळ्यात आधी गोष्ट लक्षात घ्या, श्रद्धेने केलेले श्राद्ध याला श्राद्ध म्हणतात. तुम्ही श्रद्धेने करत आहात तर तुमच्या पितरांपर्यंत पोचणार आहात. तर या 15 दिवसामध्ये महत्त्वाची तिथी असते ती भरणी श्राद्ध भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थीला किंवा पंचमीला येते. यावर्षी 2024ला 21 सप्टेंबरला वार शनिवार आहे, चतुर्थी आहे. या चतुर्थीला भरणी श्राद्ध करायचं आहे. ती भरणी श्राद्ध कोणाचं करायचं आहे? भरणी श्राद्ध पुरुषांचं केलं जातं, स्त्रियांचं भरणी श्राद्ध होत नाही. काही काही असं बोलतात की माझे सासू सासरे गेले आहेत, तर तुमची सासू सुवासनी गेली आहे, जरी सुवासनी गेली असेल तरी तिच्या त्या तिथीला आहे, म्हणजे आयोनवमी या दिवशी करायचं आहे. आधी तुमचे सासरे गेले आहेत तरी सासऱ्यांची तिथी करत आहात, त्या दिवशी पण सासूबाईंची तिथी केली जाते. कारण असं म्हटलं जातं की वडिलांना आमंत्रण द्यावे लागतात, आईने आई बिचारी मान घेत नाही, तर त्या दिवशी वडिलांची तिथी करणार आहात, त्या दिवशी तुम्ही सासूबाईंची करू शकता. भरणी श्राद्ध स्त्रियांचं केलं जात नाही. सुवासनी असो किंवा पतीनंतर गेली असेल तरी भरणी श्राद्ध स्त्रियांचं केलं जात नाही. मध्ये एवढं का करायचं असतं तर सांगते. या श्राद्ध पक्षामध्ये यमलहरी जास्त प्रमाणात जागृत झालेले असतात. आपले पितृ पितृलोकातून पृथ्वीवर आलेले असतात. या यमलहरी इतक्या जागृत झालेल्या असतात, तुम्ही सहज त्यांना खायला दिलं आहात, जे काही नैवेद्य दाखवणार आहात, तर त्यांच्या स्मरणार्थ काही दान करणार आहात, तर ते कृत्य सहजपणे स्वीकारू शकतात. म्हणून या श्राद्ध पक्षामध्ये पितरांची तिथी जेवू घालणे, त्यांच्या स्मरणार्थ दानधर्म करणे महत्त्वाचं. समस्या खूप काही समस्या आहेत. तर आमचं वर्षश्राद्ध नाही झालं तर आम्ही भरणी श्राद्ध करू शकतो का? वर्षश्राद्ध झाल्यानंतर भरणी श्राद्ध करू शकता. सगळ्यात आधी एखाद्या व्यक्तीला जाऊन 2-3 महिने झाले आहे तर आम्ही भरणी श्राद्ध करू शकतो का? एक गोष्ट लक्षात ठेवा, एखादा व्यक्ती मृत पावला तर त्याची जर महिन्याला आपण जेवू घालत आहोत, एक संपूर्ण महिना प्रेत आत्मा असते तोपर्यंत प्रेत लोकातच असते, मृत्यू लोकात जात नाहीत. वर्षश्राद्ध झाल्यानंतर ते वर्षश्राद्ध झाल्यावर त्याची तिथी आपल्याला कळते, त्या तिथीला तुम्हाला जेवू घालायचं आहे. संपूर्ण वर्षभरात व्यक्ती प्रेत आत्मा असतो, तर एक वर्ष झाल्यानंतर प्रेतलोकात तो जातो. म्हणून जे काही महालय श्राद्ध येते, पितरांचे श्राद्ध येते, त्याच्यामध्ये भरणी नक्षत्रावर त्यांचे श्राद्ध घालायचे असते. आता भरणी नक्षत्र श्राद्ध का घालायचं असतं? आधी तुम्हाला सांगते, वर्षश्राद्ध झाल्यावर भरणी श्राद्ध करायचं असतं. वर्षश्राद्ध झाल्यावर जे पितृपक्ष येतो त्या काळात त्याची भरणी श्राद्ध करायचं असतं. भरणी श्राद्ध केल्यानंतर जे काही पितृपक्ष तिथीनुसार श्राद्ध घालायचं असतं, म्हणजेच व्यक्ती मेल्यानंतर वर्षश्राद्ध झाल्यानंतर जे काही भरणी येते तेव्हा त्याचे भरणी श्राद्ध घालायचं असतं. नंतरच जे पितृपक्षात येईल त्याची तिथीनुसार जेवू घालायचं असतं. काही ठिकाणी असं आहे, वर्षश्राद्ध नाही होत, आमच्या घरातला व्यक्ती वारला आहे, आधीच श्राद्ध पक्ष मग का करायचं? असं काही ठिकाणी श्राद्ध पक्ष आलं त्याची भरणी केली जाते. वर्षश्राद्धाच्या आधीच भरणी केली जाते, वर्षश्राद्ध केलं जातं. जे काही पितृ पंधरवडा येतो तेव्हा जेवू घातलं जातं. असं आपण असं म्हणतो बघा, 5-10 मिनिटावर गेल्यानंतर माणसांची राहणीमान, आचार विचार बदलतात. तुमच्याकडे पण जी पद्धत आहे तेच मी तुम्हाला सांगत आहे. बघायला गेलं तर शास्त्रात हे सांगितलं आहे की एक वर्षभर प्रेत आत्मा असते. वर्ष झाल्यानंतर ते झाल्यानंतर मृतलोकात जातात. जे काही पितृपक्ष येतो त्याच्या आधी भरणी श्राद्ध घालायचं असतं. त्यांची जी काही तिथी आहे त्याच्या श्राद्ध घालायचं असतं. भरणी श्राद्ध हे का घालायचं असतं? प्रत्येकांचे स्वप्न असते, आकांक्षा असते. आपण म्हणत असतो की मरायच्या आधी काशीला जायचं आहे, असं म्हणतो, त्र्यंबकेश्वरला जायचं आहे. काही काळाने व्यक्ती वारला तर त्याची स्वप्न भंग होतं. असं आपण म्हणतो की मरायच्या आधी काशी करावी. आयुष्यात आर्थिक समस्या असणे, देवधर्म करायच्या आधीच गेले असले तर त्यांची जी काही इच्छा असते देवधर्म करायची ती त्यांची पूर्ण होत नाही. तुम्ही जर भरणी श्राद्धाला, भरणी नक्षत्राला मेलेल्या व्यक्तींची भरणी श्राद्ध घातले.
मातृगया येथे श्राद्ध केल्याचे फळ मिळते. त्र्यंबकेश्वर येथे श्राद्ध केल्याचे फळ मिळते. काशी येथे श्राद्ध केल्याचे फळ मिळते. त्यांच्या आत्म्याला शांती लाभते. तुमचे जे पितृ आहे तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतात. म्हणून भरणी श्राद्ध प्रचंड महत्त्वाचं आहे. मी कधी भरणी श्राद्ध केलं नाही तर आम्ही करू शकतो का? मी केलं नाही आहे. आमच्या व्यक्ती 7-8 वर्ष झाले वारून आम्ही श्राद्ध पक्ष घालत आहे. तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही घालू शकता. नियम आहेत. नियम असा आहे, वर्षश्राद्ध झाल्यावर जी काही तिथी कळते आपल्याला, तिथी कळते, तर पितृपक्ष आला तर त्याच्या आधी आपल्याला भरणी करायची आहे. त्या वर्षी आपल्याला भरणी श्राद्ध करायचं आहे आणि जी काही तिथी आहे त्या तिथीनुसार आपल्याला जेवू घालायचं आहे. पाळायचं काय नाही, काय पाळायचं काही नाही, तो तुमचा प्रश्न वैयक्तिक. भरणी श्राद्ध अशा वेळी आता मासिक धर्म विटळ आला तर काय करायचं? अशा वेळी भरणी श्राद्ध कोण करतं? तर जो कर्ता व्यक्ती असतो तो भरणी श्राद्ध करतो. एखाद्याचे जर वडील वारले असेल, वर्ष झालं असेल तर त्याला ते भरणी श्राद्ध करायचं आहे. कर्ता व्यक्ती असतो जो श्राद्ध करतो त्यांनी करायचं आहे. आणि तर तुम्ही जर गुरुजींकडून विधी करून घेणार असाल किंवा गुरुजी तुमच्याकडे येणार असेल तर अतिशय उत्तमच आहे, तरी चालेल. जरी नाही झालं, गुरुजी जरी नाही आले तरी तुम्ही तुमच्या घरच्या घरी करायचं आहे. मग आता घरच्या घरी जो स्वयंपाक करत असतात ते श्राद्ध पक्ष केला जातो. तर जसं आपण श्राद्ध पक्षात करतो तशा पद्धतीने आपल्याला भरणी श्राद्धाला स्वयंपाक करायचा आहे. त्याचप्रमाणे स्वयंपाक करायचा आहे. या दिवशी तर्पणविधी करायला विसरू नका, दानधर्म करायला विसरू नका, सेवा करायची आहे, सेवा करायला विसरू नका. भरणीचा स्वयंपाक कोण करावा? भरणी आहे त्या दिवशी स्वयंपाक कोणी करावा हे पण महत्त्वाचं आहे. तर स्वयंपाक कोणी करावा? जो व्यक्ती भरणी श्राद्ध करणार आहात, जो श्राद्ध बसणार आहात, तर त्याच्या बायकोने, आईने किंवा जे आपल्या भावकीतले जे लोक असतात त्यांनी हा स्वयंपाक करायचा असतो. आणि ब्राह्मणांना भोजन दिलं जातं. त्याचप्रमाणे ब्राह्मणांना पण भोजन दिलं जातं. तुम्ही जर भरणी श्राद्ध ब्राह्मणाकडून करणार असाल तर त्यांना जेवण द्यायचं आहे, जेवू घालायचं आहे आणि शिधा द्यायची आहे, दानधर्म करायचे आहे. यथाशक्तीने तुम्ही ब्राह्मणांना दक्षिणा किंवा यथाशक्तीने तुम्ही जे काही दान करणार आहात ते तुमच्या यथाशक्तीने दान करायचं आहे. भरणी श्राद्ध अनन्य साधन महत्त्व आहे. भरणी श्राद्ध करा, आवर्जून करा. आम्ही कधी केलं नाही, आता केलं तरी चालेल का? भरणी नक्षत्र वर्ष श्राद्ध झाल्यानंतर पहिल्यांदाच भरणी श्राद्ध करायचं असतं. तुमची इच्छा जर असेल तर गुरुजींच्या मदतीने तुम्ही करू शकता. जसं नाहीतर जसं तुमच्या पद्धतीने ज्या तिथीला तुम्ही करत आहात ते जरी चालू चालू असलं किंवा चालू ठेवलं तरी चालेल, जशी तुमची इच्छा त्यानुसार तुम्हाला करायचं आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.